आज आपण मॉर्निंग visualization meditation करणार आहोत. म्हणजेच दिवसाच्या सुरुवातीलाच आपल्या मनाला सगळ्या कार्यात सफलता मिळवण्यासाठी सज्ज करणार आहोत. जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी घडत नाहीयेत किंवा तुम्ही केलेल्या कामातून तुम्हाला हवे तसे परिणाम मिळत नाहीयेत, तर याचा अर्थ आहे की तुम्ही तुमच्या अंतर्मनाला नकारात्मकपणे प्रोग्राम करत आहात. आजच्या या मेडिटेशनमधून आपण आपल्या अंतर्मनाचे सकारात्मक म्हणजेच पॉझिटिव्ह प्रोग्रामिंग करायला शिकणार आहोत. सकाळी उठल्यानंतर आपले मन अगदी शांत असते आणि आपले अंतर्मन अल्फा स्थितीत असते. अल्फा स्टेट एक अशी स्थिती असते जिथे आपण आपल्या विचारांनी आपल्या मनाला प्रोग्राम करू शकतो. आपल्या अंतर्मनाला रियालिटी म्हणजेच सत्य परिस्थिती आणि व्हिज्युअलायझेशन म्हणजेच काल्पनिक स्थिती यात फरक करता येत नाही. म्हणूनच अल्फा स्टेटमध्ये केलेले व्हिज्युअलायझेशन आपल्या अंतर्मनाला खरे वाटते आणि त्याप्रमाणे बदल आपल्या आयुष्यात घडायला सुरुवात होते. चला तर मग सुरू करूयात मॉर्निंग visualization meditation. आता एका शांत आणि सुरक्षित जागी बसा आणि तुमचे पूर्ण शरीर एकदम रिलॅक्स करा. आणि आता एक खोल श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा नाकावाटे खोल श्वास घ्या आणि सोडा. आणि सोडलेल्या श्वासासोबत शरीरातील आणि मनातील सगळा ताण बाहेर पडत आहे आणि प्रत्येक श्वासासोबत तुम्हाला अधिकाधिक रिलॅक्स वाटत आहे, आरामदायी आणि मोकळं वाटत आहे. पुन्हा एकदा नाकावाटे दीर्घ खोल श्वास घ्या आणि तोंडावाटे श्वास सोडा.
आणि पुन्हा ह्या रिलॅक्सेशनचा अनुभव घ्या. प्रत्येक सोडलेला श्वास तुमच्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा घेऊन जात आहे आणि प्रत्येक घेतलेल्या श्वासासोबत तुम्ही सकारात्मक ऊर्जेने भरून चालले आहात. तुमच्या प्रत्येक श्वासासोबत, माझ्या प्रत्येक शब्दासोबत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येक आवाजासोबत तुमचं पूर्ण शरीर जास्तीत जास्त हलकं आणि रिलॅक्स होत आहे आणि तुमचं मन शांत होत चाललं आहे. तुमचा प्रत्येक श्वास डोक्यापासून पायांपर्यंत संपूर्ण शरीराला पूर्णपणे रिलॅक्स करत आहे आणि जितकं जास्त शरीर रिलॅक्स होत आहे तितकंच जास्त मन शांत होत आहे. आता कल्पना करा की तुम्ही एका सुंदर बागेत आहात आणि स्वतःला तिथे पहा. स्वतःकडे पाहताना तुम्हाला जाणवेल की तुम्ही एकदम फिट झालेले आहात. तुमचे शरीर अगदी परफेक्ट दिसत आहे. तुम्ही अगदी निरोगी आहात. तुमचे सगळे आजार नाहीसे झाले आहेत आणि तुम्ही अगदी फ्रेश, ताजे तवाने आणि तंदुरुस्त दिसत आहात. एका नवीनच ऊर्जेने तुम्ही भरून गेलेले आहात आणि त्यामुळे तुमची कार्यक्षमता खूपच वाढलेली आहे. आता स्वतःला तुमच्या कार्यक्षेत्रात पहा. मग हे तुमचे ऑफिस असेल, दुकान असेल, फॅक्टरी असेल, तुमचे किचन असेल, तुमचे घर असेल, ज्या कोणत्या ठिकाणी तुम्ही काम करता त्या ठिकाणी स्वतःला पहा.
दिवसभराचा बराच भाग ह्या कामात तुम्ही घालवता, ह्या ठिकाणी घालवता. आता त्या ठिकाणी स्वतःला एकदम उत्साहात, आनंदात आणि सकारात्मक ऊर्जेने आपली कामे करताना पहा. तुमचा उत्साह, आनंद, कॉन्फिडन्स आणि ही प्रचंड ऊर्जा तुमचे काम अचूकपणे आणि कमीत कमी वेळात पूर्ण करायला तुम्हाला मदत करते आहे. कामात येणाऱ्या अडचणींना तुम्ही शांत आणि सकारात्मकपणे सामोरे जाता आणि सहजपणे त्या सोडवता. तुम्ही धडाडीने तुमची सगळी ठरलेली कामे अगदी चोख, अगदी वेळेत, योग्य पद्धतीने संपवता आणि तुम्हाला त्यातून एक वेगळेच समाधान मिळते. आणि या सगळ्यामुळेच तुमची हवी तशी आणि हवी तितकी प्रगती झालेली पहा. हे प्रगतीचे चित्र अगदी जिवंत रंगांनी भरून टाका. या आनंदाचा अनुभव घ्या. आता कल्पना करा की तुम्ही तुमच्या स्वप्नातल्या घरात आहात. तुमच्या आवडीची सगळी लोक, फ्रेंड्स, फॅमिली, रिलेटिव्स हेही तुमच्यासोबत त्या घरात आहेत. हे घर अगदी तुम्हाला हवं तसं आहे. तुम्हाला हवं तितकं मोठं आहे. तुमच्या आवडीच्या रंगांनी रंगवलेलं आहे. तुमच्या आवडीच्या सगळ्या वस्तू ह्या घरात आहेत. ह्या घराच्या भिंतींवर तुमच्या आवडीच्या लोकांसोबतचे तुमचे फोटोज आहेत. अगदी तुम्हाला हवे तसे हे घर आहे आणि हे तुमच्या स्वप्नातले घर आता सत्यात उतरलेले पहा. इथे तुम्हाला खूप शांत, आनंदी आणि समाधानी वाटते. आता तुमच्या आवडीच्या आणि जवळच्या सगळ्या लोकांना या घरात पहा.
हे सगळे तुमच्यावर खूप प्रेम करतात, तुमची काळजी करतात आणि तुम्ही सुद्धा ह्या सगळ्यांवर खूप प्रेम करता. तुमचे सगळे नातेसंबंध चांगले होत चालले आहेत. सगळे गैरसमज नाहीसे झालेले आहेत आणि तुम्ही तुमच्या माणसांसोबत खूप आनंदात आहात. ह्या सुंदर घरात ह्या सुंदर क्षणांचा आनंद घ्या. आता मी देत असलेल्या सगळ्या सूचना थेट तुमच्या अंतर्मनात पोहोचत आहेत व त्याप्रमाणे बदल तुमच्या आयुष्यात घडायला सुरुवात झालेली आहे. तुमचे आरोग्य अगदी उत्तम आहे. तुमचे शरीर परफेक्ट आहे. तुमचे सगळे नातेसंबंध दिवसेंदिवस चांगले होत चालले आहेत. सगळे तुमच्यावर खूप प्रेम करतात. तुमची कार्यक्षमता आणि कौशल्य वाढत चालले आहे आणि तुम्ही तुमच्या करिअरमध्ये एक्सपर्ट होत चालला आहात. सगळे तुमच्या कामाचे कौतुक करत आहेत. तुम्ही दररोज सकाळी प्रचंड सकारात्मक ऊर्जा घेऊन उठता आणि पूर्ण दिवस उत्साही आणि आनंदी असता. तुम्हाला पाहून इतरांना प्रेरणा मिळत आहे. तुम्हाला पैसे कमवण्याचे नवीन नवीन मार्ग आणि संधी सहज सापडत आहेत. तुमच्या सगळ्या इच्छा आणि आकांक्षा तुम्ही पूर्ण करू शकता. या सगळ्या गोष्टी सत्यात उतरल्या आहेत असे एक सुंदर चित्र तुमच्या मनात निर्माण करा, अनुभवा आणि त्याचा जास्तीत जास्त आनंद घ्या, एन्जॉय करा. दररोज हे मेडिटेशन करताना तुमचा आनंद वाढत जातोय आणि प्रत्येक दिवसासोबत ह्या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर सत्यात उतरत आहेत.
आता हे सुंदर फीलिंग, हा आनंद, ही सकारात्मक ऊर्जा सोबत घेऊन जागं व्हायचं आहे. हळूहळू तुमच्या सभोवतालच्या वातावरणाबद्दल जागरूक व्हा. थोडीशी हातांच्या बोटांची, पायांच्या बोटांची हालचाल करा. हळुवारपणे डोळे उघडा आणि पूर्णपणे ह्या क्षणात परत या.